हो, बाय आली, पप्पा आले.
आले का बाई?
हां.
लवकर आली बाबा हे. बसा या. या चटई हातात येतात. लयच वजन आणलं बाईना आज.
हो, तुझ्या वहिनीने दिले ना.
हा.
तुझ्या वहिनीने दिले कुरवड्या, पापड्या.
होय, बसा.
हा, काय काय दिलं तुझ्या वहिनीने बघ.
बर, जरा पाणी तुम्हाला. चहा करते की, बसा. बसा, चहा करते. सांडल पाणी पडायला ठेवा.
काय सांगितलं पाणी, हा?
का प्यायला होता काय सांडवर पाणी?
पाणी पिऊन आलो स्टँडवर.
लगेच पुरी खाते असं. आणा ती काय काय आणले बघू दे मला. बहिणीनं कशाला इतकं दिले? काय दिलंय बाय?
पापड्या दिल्या, कुरवाड्या दिल्या.
हा.
चपात्या दिल्या त्या मग.
बघा भाऊजीनं काय काय दिले माता बहिणीनो. माझ्या भाऊजीनं आईपाशी काय काय दिले बघा आज. पापड्या हे करायच्या नाही म्हणल्या, म्हणून भाऊजीनं दिल्या त्या पापड्या. ही कशाच्या त्या पापड्या?
शाबू देतं. ते तांदळाचे.
वाटी एक घेतली हो का? बघा माता बहिणीने, या पुढे जरा बघा.
तांदळाच्या खाली ते पापडे सगळे.
भांड द्या हो का? या तांदळाच्या दिल्या त्या. आणि कशाच्या त्या? भाऊजाईनं दिल्या, भाऊजाईनं.
त्या होत्या.
बघा भाऊजाईनं काय दिले.
लय मोठं दिले ते वहिनीने ग. लय मोठं दिलं म्हणलं सगळ्या पापड्या, कुरवाड्या.
लय जीव आहे माझ्यावर भाऊजाईचा.
बर बर.
त्या डब्यात काय आहे भाऊ? बटाट्याचं दिले का काय दिले? म्हणल्या होते की मला बटाट्याचं दिले.
हे काय बटाट्याचे दिले?
हो का, हे उपासाचे चकलं करून दिले. हो का, उपासाचं आहे. ह्या शाबूच्या पापड्या, ह्या तांदळाच्या पापड्या.
चपात्या.
हा.
चपात्या आहेत.
आणि मेन म्हणजे महत्वाचं काय आहे माता बहिणीनं माहिती आहे का, की यंदा करायचं नाही म्हणून दिलं भाऊजीनं उन्हाळा काम मला. पण मेन एक आहे बघा, त्या का भाऊजीनं भाकरी कशा दिल्या त्या. हो का, गुळाचा खडा केवढा आहे हो का. 11 चपात्या बांधून दिल्या त्या भाऊजीने. किती दिल्या? 11 चपात्या दिल्या माता बहिणीनं. ही ही असलं नाही दिलं तरी जमतंय. फक्त ननंद चालली का, ननंद हो अगर भाऊजाई आपले ती येऊ कोणी बी, भाकर महत्वाची आहे बघा बांधून देत.
दुसरं काय नाही, चाललं माणूस की भाकर बांधून द्यायची. तशी माझी भाऊजाई कशी आहे माहितीये का, आई जर निघाली आत्या थांबा दोन तरी भाकरी नाही जयश्रीला, अशी माझी भाऊजाई म्हणते. कवा बिन भाकरीचा आईला येऊ देत नाही भाऊजाई माझी. आज वहिनीच्या लवकर आईला वजं होतं म्हणून गडबडीत राहिलं काय की नाही, तर दोन भाकरी, हिरव्या मिरचीचा ठेसा, काहीतरी हिरवी भाजी, एवढं मला आवडते बघा. म्हणून भाऊजाई काय करते, ही सगळं देत असते. तरी आज काय केलं, 11 चपात्या आणि ह्या का गुळाचा खडा गडबडीत. ती आईपाशी वजं दिलं, तिला वजं येत नाही. कशी आली तू?
एसटीनं आले येरमाळ्यापासून, तिथून आले रिक्षा करून.
यार मला पुस्तक इष्टी नाही आली होय, रिक्षा केला का तिथून?
हा, तिथून रिक्षा केला. हम्म.
बघा वजं येत नाही म्हणून रिक्षा करून आली. पण हे देण्याचं काय नाही, वहिनीनं लय त्रास घेतला, माझ्या भाऊजाईला लय काम असतंय, तरी वहिनीने एवढं करून दिलं. त्याचं काय नाही महत्वाचं, फक्त ही आहे बघा भाकर. कुठं रानात बुक इकडं जर समजा इष्टी उभा राहिली तर माणूस भाकर खाते. बिन भाकरीचा पाहुणा कवा दारातून लावायचा नाही माता बहिणीनो, दोन तरी भाकरी द्यायच्या बघा. तर आता आईला चहा ठेवते, दूध आणायचं राहिले, पोरा चहा केला. मला वाटलं उशीर आहे तुम्ही लवकर चाला.
लवकर एसटी होती.
हसे का कबूल आणते
ती चहा दे बाहेर, चहा दे.
देते की, ते डबा आणावं लागतो भरून.
डब्यात ठेवायचं भरून परत ते.
हा
परत ठेवून डब्यात भरून तर चहा दे की आल्या आल्या बाहेर.
या माता बहिणीने चहा प्यायला, चहा केला आईला, आता या चहा प्यायला
नको चहा आणले नाही का?
दुधा दूध.
आणते की.